मित्रांनो नमस्कार. आपला जो अनवट वाट हा जो यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला अरुणाचलम मुरुगनाथम हे नाव माहिती आहे का? हे नाव तुम्हाला माहिती नसेल तर त्यांच्याबद्दल आणि आजच्या विषयाच्या अनुषंगाने मला तुम्हाला संत सोयराबाईंचा एक अभंग या ठिकाणी सांगायचा आहे. त्याच्यामध्ये त्या म्हणतात, देहासी विटाळ म्हणत सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध, देहीचा विटाळ देहीच जन्मला, सोवळा तो झाला कवन धर्म, विटाळा वाचोनी उत्पत्तीचे स्थान, कोण देह निर्माण नाही जगी, म्हणून पांडुरंगा वाणीतसे थोरी, विटाळ देहांतरी वसतसे, देहाचा विटाळ देहीच निर्धारी, म्हणतसे महारी चोखी याच्या. आता विटाळाबद्दल आपण आज बोलणार आहोत आणि या विटाळातूनच आपणा सर्वांचा जन्म होतो. मग विटाळ पवित्र आहे का अपवित्र आहे, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपण आपल्यालाच विचारायचं आहे. आणि सृजनाचा अधिकार महिला वर्गांना देताना निसर्गाने, देवाने हे जे शारीरिक कर्म असेल, वेदना असतील, त्या आपल्या ताईमाई अक्कांच्या पदरी घातलेल्या आहेत आणि त्या सहन करत करत त्या नवीन पिढ्यांना जन्म देत्या आणि माता झालेल्या आहे. आता मी सुरुवातीला अरुणाचलम मुरुगनाथम यांचं नाव सांगितलं. आता हा तुमच्या माझ्यासारखाच एक सामान्य माणूस होता. कुठंतरी शेतमजुरी कर, कुठंतरी वेल्डिंगचं काम कर, अशा पद्धतीने तो आपलं जीवन व्यतीत करत होता. त्याच्या जीवनाला हळूहळू थोडी स्थिरता लाभत होती आणि त्याचं लग्न शांती नावाच्या एका मुलीशी झालं आणि हळूहळू जीवनाला स्थिरता यायला लागल्यानंतर शांतीची तिच्या मासिक धर्माच्या काळामध्ये तिला ज्या वेदना सहन कराव्या लागत होत्या, जो त्रास सहन करावा लागत होता, तो या अरुणाचलमला पाहवला नाही. आणि आपल्या घरातील महिला हायजेनिक पद्धतीने, आरोग्याच्या दृष्टीने सुरक्षित, सुयोग्य, स्वच्छ अशा पद्धतीने या मासिक धर्माच्या काळामध्ये व्यवस्था करू शकत नाही, गरिबी असेल, अन्य काही अडचणी असतील आणि त्यामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष करून, वेदनांकडे दुर्लक्ष करून त्या रोजचं जीवन जगतायत. तर ह्याच्यावर आपण काही उत्तर शोधायला हवं या दृष्टीने अरुणाचलमने काम सुरू केलं. आणि मग त्याने बाजारातून कापूस आणला, तो कापूस एका कपड्यामध्ये व्यवस्थित त्याचे अस्तरं तयार केले आणि अशा पद्धतीने एका चांगल्या सॅनिटरी पॅडचा शोध घेण्याच्या दृष्टीने त्यांनी काम सुरू केलं. आणि ह्या कामाचे पहिले प्रयोग त्यांनी आपली पत्नी शांती हिच्यावरच केले. सुरुवातीला शांतीने आडेवेडे घेतले, परंतु तिने नंतर ह्या कामामध्ये त्यांना साथ द्यायला सुरुवात केली. आणि मग ह्याच्यावर संशोधन करत करत, विविध प्रयोग करत करत अरुणाचलम मुरुगनाथम यांना प्रयोगानंतर चांगल्या सुधारणा करता येऊ लागल्या. आणि मग त्यांनी ह्या सुधारणा करत करत त्यांना जेव्हा चांगलं उत्तर सापडलं तेव्हा केवळ आपल्या पत्नीसाठी किंवा आपल्या आजूबाजूच्या महिलांसाठीच काम न करता असा त्रास सहन करणाऱ्या, अशा वेदना सहन करणाऱ्या लाखो कोट्यवधी स्त्रिया आहेत, तर त्यांच्यासाठी आपण काही करू शकतो का या दृष्टीने त्यांनी विचार करायला सुरुवात केली. परंतु विचार करत असताना त्यांना लक्षात आलं की हे काम खूप खर्चिक आहे. आणि मग त्यांनी इतरांकडे विचारणा केल्यावर त्यांनी ज्या यंत्राचं पेटंट घेतलं होतं वेल्डिंग करून तयार केलेल्या 35,000 रुपये किमतीच्या, ते पेटंट देणं किंवा ते तंत्रज्ञान दुसऱ्याला देणे आणि त्यांच्या अधीन होणे हे त्यांना पटलं नाही. आणि ह्याच्यातून आपला जो महिलांच्या दृष्टीने सामाजिक सबलीकरणाचा, आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा कामकाजाचा भाग होता त्याच्याकडे दुर्लक्ष होईल असं त्यांना वाटलं. आणि त्यामुळे त्यांनी स्वतःच हे काम महिला बचत गटाला, स्वयंसहाय्यता गटाला देण्याचा निर्णय घेतला. आणि तिथून पुढे हे काम मोठ्या पद्धतीवर, मोठ्या व्यापक पद्धतीवर सुरू झालं आणि ह्या कामाने वेग घेतला. अनेक महिलांना ह्याच्यातून प्रेरणा मिळाली. मोठ्या प्रमाणावर सॅनिटरी पॅडचं उत्पादन सुरू झालं आणि गरिबातल्या गरीब, तळागाळातल्या महिलांपर्यंत हे काम पोहोचलं आणि त्यांच्या मासिक धर्मकाळातल्या मासिक त्यांचा जो महिन्याचं जे प्रकृतीने ठरवून दिलेलं चक्र आहे त्या काळात त्यांच्या वेदना असतील, यातना असतील, दुःख असेल ते कमी करण्याचा या पद्धतीने प्रयत्न झाला आणि त्यांना दिलासा मिळाला. आणि ह्या अरुणाचलम मुरुगनाथम यांना 2014च्या टाईम मासिकाच्या मॅगझिनवर झळकण्याचा बहुमान लाभला. 2016मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं. अमित वीरमणी यांनी मेन्स्ट्रुअल मॅन नावाचं त्यांच्यावर एक माहितीपट बनवला आणि 2018मध्ये दिग्दर्शक व लेखक आर बाल्की यांनी पॅडमॅन नावाचा चित्रपट अक्षय कुमार याला घेऊन तयार केला. आता अक्षय कुमारचा पॅडमॅन म्हणल्यावर अनेकांच्या डोळ्यात एक प्रकारचं चमक आली असेल, अरे अरे तो चित्रपट ज्या व्यक्तीमुळे निर्माण झाला तो हा अरुणाचलम मुरुगनाथम, ज्याने स्त्रियांच्या महत्त्वाच्या दर महिन्याच्या महत्त्वाच्या मासिक चक्राच्या काळामधील महिलांचं दुःख, महिलांच्या वेदना, महिलांचं आरोग्याची सुरक्षितता, महिलांचं या काळातलं हायजीन वातावरण, ह्या सगळ्यांचा विचार करून एका चांगल्या संकल्पनेला हात घालून एक चांगलं उत्पादन तयार करून ते समस्त महिलांच्या वापरासाठी आपल्यासमोर आणलं आणि एक समाजासमोर आदर्श ठेवला. आणि हा आदर्श आपण सर्वांनी ह्याचं कौतुक केलं पाहिजे की जी बाब आपल्याला सोयराबाईंनी काही शतकांपूर्वी सांगून ठेवली त्या बाबीकडे दुर्लक्ष करून आजही आपण विटाळ किंवा त्या गोष्टीकडे वाईट म्हणून पाहतो आणि कावळा शिवला किंवा तांब्या पालथा घातला अशा पद्धतीने समाजात त्या गोष्टी प्रचलित आहेत. त्याकडे आपण आता दुर्लक्ष करून महिलांचं आरोग्याबद्दलची सजगता, सुरक्षितता या दृष्टीने पाहिलं पाहिजे. ताईमाई, अक्का, भगिनी यांच्या आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. आणि हे याच्यामुळेच आपला जन्म झाला हे आपण विसरता कामा नये. त्यामुळे ते अपवित्र कसं, ते पवित्रच आहे आणि त्या पवित्रतेमधला त्यांचा जो वेदनांचा काळ आहे तो सुसह्य कसा होईल, त्यांना विश्रांती कशी मिळेल या दृष्टीने आपण पाहिला पाहिजे. अरुणाचलम मुरुगनाथम यांना या कार्याबद्दल आपण नमस्कार करूया, समस्त स्त्रीवर्गाला नमस्कार करूया आणि सोयराबाईंना नमस्कार करूया आणि ह्या सृजनाचा अधिकार असलेल्या समस्त महिला वर्गांना या त्यांच्या अचाट कार्याबद्दल, या त्यांच्या निसर्गाने देवाने दिलेल्या शक्तीबद्दल नमस्कार करूया आणि आजचा हा व्हिडिओ येथे थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वारकरी व्हा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.